तुपरोटी। नामदेव पांडुरंगांचे फार मोठे भक्त होते. ते इतके मनापासून पांडुरंगांचे भजन कीर्तन करीत की साक्षात मूर्तिरूपी उभा पांडुरंग मान डोलावत ते ऐकत असे. त्यांना आपल्या भक्तीवर थोडा अहंकार झाला होता. ज्ञानेश्वर आणि मुक्ताबाईंनी त्यांचा अहंकार ओळखून त्यांना विसोबांकडून उपदेश घेण्याचा सल्ला दिला होता. विसोबांनीही आपल्या पद्धतीने त्यांना देव तर सगळीकडेच आहे याची जाणीव करून दिली. त्यानंतर नामदेवांची दृष्टीच बदलली. आता त्यांना फक्त पांडुरंगाच्या मूर्तीतच नाही तर जिथे तिथे देव दिसायला लागला. एक दिवस ते जेवायला बसत असताना एक कुत्रा आला आणि त्यांची रोटी घेऊन पळाला. नामदेव तूप घेण्याच्या बेतात होते, तेवढ्यात हे झालं. नामदेव त्या कुत्र्याच्या मागे धावायला लागले, पण त्याला रोटी पळवली म्हणून मारण्यासाठी नाही, उलट कोरडी रोटी खाण्याऐवजी तूप लावून खावी म्हणून तूप घेऊन त्यांची ही धडपड चालली होती. नामदेवांना त्या कुत्र्यातही देव दिसला. एक उपाशी कुत्रा आपली रोटी घेऊन गेलाय आणि त्याने त्याचं पोट भरेल याचं त्यांना समाधान होतं, पण त्या कुत्र्यातल्या ईश्वराला साधी रोटी अर्पण करण्याऐवजी आपल्याकडे तूप आहे तेही अर्पण करावं म्हणून ते धावत होते. त्यांचं तूप घ्या तूप घ्या हे म्हणणं कुत्र्याला कुठे समजतंय. काही अंतर त्यांचा पाठलाग चालला आणि तो कुत्रा गायब झाला आणि त्याच्या जागी पांडुरंग प्रकट झाला. विसोबांनी दिलेला संदेश नामदेवांच्या किती ध्यानी उतरला ह्याची परीक्षा पांडुरंग पाहत होता.
नामदेव त्या परीक्षेत उत्तीर्ण झाले. आपल्या भक्ताची ही प्रगती पाहून विठ्ठलाला फार आनंद झाला. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.